यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलन करून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करावी. दीप प्रज्वलन. तुमच्या आगमनाने, तुमच्या आगमनाने पाहुण्यांच्या हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन.
आले या नगरा, इतिहासाचे रंगरूपे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या सम्राट. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. हा हा मानाचा मुजरा, हो हो मानाचा मुजरा, हम्म मानाचा मुजरा. दहा दिशांनी मुनिजन आले सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी मुनिजन आले सभा मंडपी स्वागत झाले. पूर्वनियोजित अपूर्व घडले, पूर्वनियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा.
जोरात टाळ्या वाजवाय सर्वांनी. मॅडमचं कार्य खूप मोठं आहे, एवढ्याशा छोट्याशा कार्यक्रम सांगणं शक्य नाही.
आमच्या या छोट्याशा निमंत्रणासाठी त्यांनी आवर्जून उपस्थित दाखवली. संस्थेच्या वतीनं खूप खूप आभार त्यांचं. लायन क्लबचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर व मल्टिप्लेक्स काउन्सिलचे सेक्रेटरी आदरणीय अभय शास्त्रीजी, आपण जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. अतिथी देवो भव म्हणतात, आपल्याला आपल्या विनंतीला मान राखून आले ते. तसेच आपले सहकारी मित्र, संस्था स्थापनेपासून सरांनी आम्हाला सहकार्य केलेले वेळोवेळी, सरांसाठी जोरात टाळ्या वाजवायच्या. आमच्या शिक्षण क्षेत्रातील अजून एक नाव, आमचे सहकारी मित्र, पुणे जिल्हा शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांचं चांगलं काम होतं. मुख्याध्यापक म्हणून सेवानिवृत्त झालेत. त्यांचा अनुभव दांडगा आहे. कोणत्याही कार्यक्रमामध्ये खूप मोठं आमच्यासाठी काम केलंय आणि वेळोवेळी मदत करत असतात. त्यांच्यासाठी जोरात टाळ्या होऊन जात्या. हॅलो. तसेच आमच्या निमंत्रणाला मान देऊन पुणे जिल्हा शिक्षण सेलच्या सरचिटणीस काँग्रेस कमिटी वैशाली परदेशी मॅडम हे उपस्थित झाल्यात. त्यांचाही सन्मान आमचे संस्थेचे संचालक सुनील अंधारे सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आमच्या उमेशजी अग्रवाल साहेबांच्या बरोबर मांगडे साहेब उपस्थित झाले, त्यांचाही वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन असतं. सुनील अंधारे सरांना विनंती करतो, त्यांचा सन्मान आपण करावा. विद्यार्थी काढत असतो, त्यापैकी या मुलीचं नाव आलेलं आहे. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या. ज्याला नाही मिळाले त्यांनी पुढच्या वर्षी प्रयत्न करायचे.
धन्यवाद सर. यानंतर इयत्ता दुसरी कुमारी मीनाक्षी पवनसिंग परदेसी या विद्यार्थिनीचा सत्कार माननीय श्री हुलजुते सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती. जोरदार टाळ्या. धन्यवाद सर. यानंतर इयत्ता चौथी कुमार तनय विजय तळेकर या विद्यार्थ्याने देखील पालकांसहित मंचावरती उपस्थित राहायचं आहे. माननीय सौ वैशाली लालसिंग परदेसी यांना मी विनंती
छत्रपती शिवाजी महाराज की. या मावळ्यांसाठी.
जाऊ दे विकण्या लोणी कान्हा रे, जाऊ दे विकण्या लोणी.
ठसली, तिचा नखरा पाहून काळीज उडतंय हो. धक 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 धक.
नवरा असला, अरे हा, कोपऱ्यात बसला. हा नवरा असला, अरे हा, कोपऱ्यात बसला. मला येता जाता चोरून बघतोय हो.
ही नवरी असली, अरे ही मनात ठसली हो.
स्त्री ही मराठ्यांच्या देव्हाऱ्यातली देवता आहे. तिची सरेआम विटंबना चालली आहे. हा बंदोबस्त झालाच पाहिजे. होत नसेल तर आम्ही तलवार घेऊन निघू पन्हाळ्याच्या वाटेवर.
अहो साहेब, मराठी मायमाऊलीसाठी आम्ही रगात नाही सांडायचं तर काय उपयोग आहे या देहाचा? आऊसाहेबांनी पन्हाळ्याचा इडा दिला आपल्याला. गड्यानो, आता जीव गेला तरी चालेल, पण पन्हाळा मारायचाच. आपण हत्यार उचलायचं.
कान्होराज लाईव्ह टिव्ही चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पत्ता: मुख्य संपादक एम बी साकोरे, संत श्रेष्ठ कान्होराज महाराज नगरी, दत्त मंदिर शेजारी, मुक्काम पोस्ट केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर 7387045943, 9767068125. सहसंपादक संजय साकोरे, 9850625532.